नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. चाळणीवरती अंडी ठेवून तर पहा, काय कमालीची ही रेसिपी तयार होते आणि या रेसिपीसोबत तुम्ही 2 ते 3 भाकऱ्या जास्तीत जास्त खाल, एवढी ही जबरदस्त रेसिपी तयार होते. आणि या अगोदरसुद्धा ही रेसिपी तुम्ही केव्हाच बनवली नसेल, एवढी चवीला भन्नाट लागते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला चाळण घ्यायची आहे आणि त्यामध्ये 4 वाट्या घेतलेल्या आहेत. तर आपण ह्या आमटीला वाट्या वापरतो ना, त्याच इथे वाट्या घेतल्या आहेत आणि त्या वाट्यांना तेल लावून घ्यायचे आतमधून आणि आता यामध्ये आपल्याला अंडी फोडून घ्यायची आहेत. तर 4 वाट्यांमध्ये 4 अंडी इथे मी फोडून घेते. अंडी फोडून घेतल्यानंतर आता आपण ही अंडी बाजूला ठेवूया. तर एवढी जबरदस्त रेसिपी तुम्ही केव्हाच पाहिली नसेल आणि केव्हाच बनवली नसेल, एवढे मी 100% सांगते. आता एक आपल्याला पेस्ट तयार करायची आहे, तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आणि तो घालून घेतला आहे. 2 साईजचे टोमॅटो, मीडियम साईजचे टोमॅटो घालून घेतले. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 मोठे चम्मचभर होतील एवढे सुके खोबरे घालून घेतले. तर आता हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपले वाटण तयार झाले आहे. लगेचच फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचे. तेल घातल्यानंतर आता तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल आणि 2 हिरवी वेलची आणि 2 दालचिनीची पाने म्हणजे तमालपत्र घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर वाटलेले वाटण घालून घ्यायचे. सर्व वाटण घालून घेतले आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे. यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तर छान असं वाटण परतून घेतले. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मचभर हळद, 1 मोठा चम्मचभर तिखट घालून घेतले. हे घरचेच तिखट आहे. 1 चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट म्हणजे त्याने रंग खूप छान येतो आणि 1 चम्मचभर इथे मी चिकन मसाला वापरला आहे. तर इथे तुम्ही अंडा मसाला वापरलात ना तरीसुद्धा चालेल, चव तेवढीच आणि भन्नाट लागते बरं का. तर हे सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी थोडेसे गरम पाणी यामध्ये घालून घेतले.
आता इथे पाहताय ग्रेव्ही घट्टच आहे आपली, तर त्यामुळे इथे मी जसे लागेल तसे मी गरम पाणी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ पाहिजे आणि कितपत घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतले होते, त्यातले मी थोडेसे पाणी घालून घेतले आहे. पाणी घालून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे परतला चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे. आता आपल्याला यावरती चाळण ठेवायची आहे, म्हणजे आपली ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित अशी शिजल्या जाईल आणि आपली अंडीसुद्धा व्यवस्थित वाफल्या जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवली नसेल तर नक्कीच बनवा. तर आता अंडी चाळणीवरती ठेवल्यानंतर यामध्ये आपल्याला अंड्यांमध्ये थोडे थोडे मीठ घालून घ्यायचे आहे आणि मीठ घातल्यानंतर यावरती तिखट भुरभुरून घेते. तिखट भुरभुरून घ्यायचं म्हणजे आपली अंडी आहेत ना ती चवीला मस्त लागतात, अजिबात पानचट वगैरे लागत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. तर आता सर्व घातल्यानंतर 5 मिनिटांमध्येच आपली ही अंडी मस्त अशी वाफली जातात आणि ग्रेव्हीसुद्धा आपली मस्त अशी शिजली जाते. तर दोन्ही साहित्य आपले व्यवस्थित असे शिजले जातं, त्यामुळे अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. तर इथे आपली अंडी मस्त अशी वाफली गेली आहेत. आता कढईमधून जी चाळण आहे ती बाहेर काढली आणि आपली ग्रेव्ही इथे पाहताय मस्त अशी शिजलेली आहे. आता थोडंसं थंड झाली आहेत अंडी, चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायची. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व अंडी काढून घेणार आहे. इथे पाहताय मस्त अशी आपली अंडी ही काढून घेते मी आणि लगेचच आपल्याला ही अंडी ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीसुद्धा इथे शिजत आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही अंडी व्यवस्थित अशी सोडून घ्यायची आहेत. तर आज आपण अंड्याची म्हणजे वेगळ्या पद्धतीची अंडा करी पाहतोय. तर सारखे सारखे त्याच त्याच पद्धतीची अंडा करी खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं म्हणून अशा पद्धतीने तुम्ही अंडा करी नक्कीच करून पहा. चवीला भन्नाटच आणि अफलातून होते बरं का. तर इथे मी सर्व अंडी सोडून घेतली आणि आता यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटांसाठी आणि नंतर 5 मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरती मस्त अशी आपली अंडा करी शिजवून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आणि इथे मस्त असा सुगंध घरभर दळवळत आहे, एवढी ही अफलातून होते.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला खरंच कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि इथे छान अशी आपली ही अंडाकरी तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये मी ही सर्व करून घेते. तर यासोबत तुम्ही भाकरी, चपाती तसेच भात काहीही खाऊ शकता. अप्रतिम चवीची आपली ही अंडाकरी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.